पाऊस सुरू तरी दिव्याचे नाले ओव्हरफ्लो, नालेसफाईची बोंबाबोंब. लवकरात लवकर नालेसफाई न केल्यास लोकांच्या घरात पाणी शिरल्यास तीव्र आंदोलन करणार, रोहिदास मुंडे. दिव्यात नालेसफाईच्या नावाने धुळफेक करण्यात आली असून नालेसफाईचा बट्ट्याबोळ झाला आहे. यंदाच्या पावसाळ्यात दिव्यात पूरस्थिती निर्माण होण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवरती नालेसफाईविषयी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. संपूर्ण ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 31 मेपर्यंत नालेसफाई झाली असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला असला तरी दिवा परिसरात पूर्ण क्षमतेने नालेसफाई झाली नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. पावसाला नुकतीच सुरुवात झाली असून शहरात पाणी तुंबल्यास हे सर्व पाणी नागरिकांच्या घरात येईल, अशी भीती दिव्यातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या सर्व गलतान कारभाराला दिवा प्रभाग समितीचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये नालेसफाई पूर्ण झाली असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जात आहे. दिव्यात मात्र नालेसफाई असमाधानकारक झाली असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दिवा प्रभाग समितीच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी दिव्याचा दौरा करणे अपेक्षित होते. अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढला गेलेला नाही. केवळ वरच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या काढत आलेल्या आहेत. नाले पूर्ण क्षमतेने साफ न केले गेल्याने मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यास पाणी नागरिकांच्या घरात घुसण्याची शक्यता असते. दरवर्षी हा प्रकार पाहायला मिळतो. तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवरती कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन केली आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण न झाल्यास ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या गेटवर सदर कचरा आणून टाकण्यात येईल, असा इशाराही रोहिदास मुंडे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
ठाणे महानगरपालिकेकडून आयुक्त सौरभ राव यांनी 31 मे ही ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील नालेसफाईची डेडलाईन दिलेली होती. परंतु आपण पाहाल तर आज 10 तारीख आली तरी दिव्यातील नाले हे साफसफाई झालेले नाहीत. आज दिव्यात नाले तसेच तुंबलेले आहेत. याचे फोटो आम्ही आणि व्हिडिओ आयुक्तांची आज भेट घेऊन त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की आपण जे आदेश दिला होता त्या आदेशाला दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुर्दे यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्यांनी इथल्या नालेसफाईचा दौरा करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी असं कोणताही नालेसफाईचा दौरा न करता आज दिव्यात नाले तसेच तुंबलेले आहेत. त्याच्यामुळे याचाच फटका पाऊस पडल्यानंतर दिव्यातील नागरिकांना होतो, त्यांच्या घरात पाणी जातं आणि त्यांच्या वस्तूंचं अतोनात नुकसान होतं. हे दरवर्षीचं चित्र दिव्यात आहे. परंतु हे चित्र असताना सुद्धा आज दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त याकडे दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांना एक विनंती केली की अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलंय की येत्या 2-3 दिवसातच हे नाले पूर्ण साफसफाई केले जातील आणि लवकरच आम्ही दिव्याचा दौरा करू. जर नाले सफाई या 8 ते 10 दिवसात झाली नाही तर तोच कचरा आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आणून टाकू आणि तीव्र आंदोलन दिवावासियांच्या तर्फे करू.